नमस्कार मित्रांनो, मी हो पहा काठी आहे माझ्याकडं, मागं तुम्हाला काही दिसत नाही, तर आता दाखवतो तुम्हाला. तर मी आज हे पहा मागवून हे काठीला काय आहेत, दोन मुडं आहेत. मुडं घेऊन जातो, मुडं मांडाय. आता जरा पाणी कमी झालं आहे तर नवीनच मुडं घेतलं आहे, तर जाण पहा तू मांडायला खेकडा लागत आहेत का नाही, पण दोन मुडं केलं ते. हा हे पहा नवीनच आताच घेतलं, नवीनच आहेत, ह बारीकलंच आहे, जास्त मोठं नाही. पहिल्यांदाच जातोय मुडं घेऊन, मुडं मांडायला. तर उद्या सकाळचे पाहायला लागतील कुठून खेकडा येते. नवीनच मुडं आहेत, आहेत का नाही झरीलं खेकडा वहळालं, वहळात घेऊन जातोय. तर आता जास्त नाही, अंधार पडत चालला. हे पहा इकडं, हे कोण, हे कोण, हे पहा, हे माझ्या पुढेच निघलाय. जातो ते पण येईल जोडीलं. सामी निघलो वाटलं हळूहळू चाललोय, वहळा जाता जातोय. मुडं मांडाय, माझ्या मागून कुत्रा पण आलाय. असा वहळ बारीक बारीक झऱ्या जसे आहेत, लहून मोठे वहळा जायला लागले. असे आता धवळी खेकडा राहते. आता डायरेक्ट तसं मांडताना दाखवीन तुम्हाला. असा वहळ आहे बारीक ना, गेलो असा पाणी जिकडे जातं तिकडे जायला लागेल. बांधांशी मेरलहून अशी अडचणीतून जायला लागत. जळची इकडं भात लाव नाही, अडचणातून असा निघलो अशी वाट वाईटच गवताचीच असा वाट आहे, वाईटच जातोय आता लवकर लवकर. गवत फार आहे, फार अंधार पडत चाललाय, लवकर लवकर जायला लागेल, पण फार दूर जायचं आहे. तसं दिसणार पण नाही, अंधारच पडेल आता. मागं म्हणते धवळा दिसत ढगा, झाडा बिडा पहा कशी मोठी मोठी झाडा. असा रस्ता, गवत पहा किती मोठा झाला आहे. इकडे पाणी पडत ते ऐका तर जवळ आलो आपल्या. आता कुठं मांडायचा पहा. हो बंधाऱ्याच्या इकडे आलो आपले, बंधारेचा हो वहळ जातो. हे वहळालं आता कुठेतरी जागा पाहायला लागेल.
पाणी वरून पडत, इकडे वाहत, वाहत पाणी केलं. एखाद जागा जठे जागा चांगली हवी तसं बांधायला लागेल जागा करून दगडांखाली बांध जसा बांधून त्याचीच मुळा अडकवायला लागेल. इकडे ताटेल आहे, ते खालतच जायला लागेल आता. इकडं खालतं आहे, हे दोन मुलं आहेत, त्यातला एक मुडा घेऊन आपले मांडायला. असा पाणी वाहत इकडं आणि असा पाणी वाहत आहे इकडं, असं अडकवलं एखाद जागेवर त्या मांडायला लागेल. आता दुसरा पण मांडायचा आहे, तिकडे खाली जायला लागेल. खालचे वहळालं अंधार फार पडलाय. आता दुसरा मुडा घेऊन खाली जातोय खालचे वहळात. तिकडे मांडलाय उधळाय घेतला. आता मुडं मांडलाय, पण आता हे केकड पण धरलाय, आता उधळायचंच जाय. तसं मोठं डाकू मासा आहे, डाकू. हो काठी तर चमकलाय हो. हे मुडं आणलं, पण एक गडबड आहे तिची. एखाद्याने एक वरचा आहे ना, अख्खा काढून वरतं त्यातल्या खोडून नेलं आहेत की इकडे इथे हवे हे पाण्यात होता. हे मोकळ्या ठिकाणी जरा होतं ते हिंडलं तर एखाद्याने काढून सगळं घेऊन पळत कसं तर चोर खोडून उघडा होता. एकच आहे, एकच.
एकच भेटली ही. ते दुसऱ्यात हव्या पण घेऊन पळले ते. ही हा चावली.